नमस्कार. आज आपण आयुर्वेदातल्या आहाराच्या कल्पनेबद्दल थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आयुर्वेदात आहार, निद्रा आणि ब्रह्मचर्य ह्यांना शरीररूपी इमारतीचे तीन महत्वाचे स्तंभ असं वर्णन केलेलं आहे. आहार हा कसा असावा ह्याच्याबद्दल अगदी काही साध्या पण महत्वाच्या टिप्स ह्या आयुर्वेदाच्या अनेक ग्रंथातून वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेल्या आहेत. उदाहरणार्थ की जर आहार जो आहे त्यांनी काय झालं पाहिजे, तर शरीरातलं सत्व वाढलं पाहिजे, शरीराची ताकद वाढायला पाहिजे, शरीरातलं बल हे वाढलं पाहिजे आणि तो खाताना सुखकारक पण असला पाहिजे. त्याचे आपल्याला लागणारी जी चव आहे ती आपल्याला आवडेल अशी, किंवा ज्याच्यामध्ये स्निग्धपणा असं वर्णन आयुर्वेदाने केलंय आणि जी आपल्या संपूर्ण शरीराला अतिशय सात्विक असेल अशा प्रकारचा आहार हा जास्त केला पाहिजे असं आयुर्वेद सांगतो. ह्याच्यामध्ये जर आपण नीट बघितलं तर आजकालचा आहार आणि ही आयुर्वेदातली कल्पना ह्याच्यामध्ये बरंच अंतर पडत चाललंय. उदाहरणार्थ की आपण सत्व युक्त अन्न खाणं आणि आज आपण जे काही खातो त्याच्यामध्ये एम्प्टी कॅलरीजचा हल्ली खूप उल्लेख केला जातो. तर त्याचा जर विचार केला तर असं अन्न खाऊन उपयोग नाही, तर ते जे सर्व षड्रसांनी युक्त म्हणजे मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय असे जे 6 रस सांगितलेले आहेत त्या 6 रसांनी हे एकत्र असलेलं वेगवेगळ्या प्रकारचं हे असं अन्न हे आपल्या खाण्यात आलं पाहिजे. एवढंच नाही तर किती अन्न खावं, तर जर जड अन्न असेल, उदाहरणार्थ मांसाहार आहे किंवा उदाहरणार्थ श्रीखंडपुरीसारखं जेवण आहे, तर अशा पद्धतीच्या अन्नामध्ये हे जेमतेम अर्ध पोट भरेल एवढंच खाल्लं पाहिजे असं आयुर्वेद सांगतो. आणि तेच जर हलकं असेल तर अगदी तुम्ही 3/4 पोट भरेपर्यंत हे खाऊ शकता. म्हणजे जर आपण दूध भात खाणार आहे, वरण भात खाणार आहे, मुगाच्या डाळीचं वरण किंवा मुगाची खिचडी खाणार आहे, हे हलकं अन्न आहे. तर असं जर खाणार असला किंवा ज्वारीची भाकरी, पालेभाजी ही जे अन्न आहे हे एकदम पचायला हलकं आहे, तर हे अन्न असेल तर हे तुम्ही थोडं जास्ती खाल्लं तरी पचू शकता. पण तेच ज्याच्यामध्ये खूप गोडसरपणा आहे, जसं की दूध आणि दुग्धजन्य पदार्थ आहे किंवा मांसाहार आहे, तर ह्या मत्स्याहार आहे, हे सगळे पचायला जड आहेत. पण त्यामुळं आपण जर ते चवीला चांगले लागतात ह्याच्याकरता जर अतिप्रमाणात खाल्ले तर त्याप्रमाणे त्याचे शरीरावर वेगवेगळे परिणाम दिसून येतात आणि त्यापासून अनेक व्याधींना निमंत्रण मिळतं. म्हणून आहार या कल्पनेबद्दल अतिशय जागरूक असणं हे आवश्यक आहे.